मध्ये आंदोलन केलं जातं, एक निषेध आंदोलन होतं, नक्की काय आपण प्रतिक्रिया व्यक्त करा?
खरं म्हटलं तर बदलापुरामध्ये जी दुःखदायक घटना घडली आणि त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक होती. आपण लोकांची प्रतिक्रिया देखील तिकडे पाहिली असेल, किती तास रेल रोको आंदोलन झाला. कारण जेव्हा जेव्हा अशा घटना होतात, लोक ही तीव्र असा निषेध व्यक्त करत असतात आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज बंद होता. परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार असा बंद किंवा तुम्ही पाळू शकत नाही आणि म्हणून आजचा बंद हा मागे घेण्यात आला. परंतु बंद जरी मागे घेण्यात आला तरी निषेधार्थ काळ्या फिती लावून, तोंडाला काळी फीत बांधून आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त करतोय. त्याच्यानंतर देखील संपूर्ण महाराष्ट्रात काय दुसऱ्या घटना देखील घडल्या, या सगळ्या घटनांच्या निषेधार्थ ही जी लोकांची प्रतिक्रिया आहे, मी मेहरबान न्यायालयाला सांगेन का तुम्ही एवढ्या तत्परतेने हा जो बंद मागे घेण्यास सांगितलं किंवा कायद्यात बसत नाही म्हणून सांगितलं, एवढ्या तत्परतेने ज्या काही अशा हजारो केसेस आहेत यांचा निकाल तुम्ही एवढ्या तत्परतेने लावला. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवा की एका पाटलाचा.